श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, आज मी तुम्हाला खूप सुंदर कथा सांगणार आहे. आपल्या कर्माचे भोग आपणच भोगायचे आहे. आपल्या कर्माची फळे आपणच भोगायची आहेत. हे सर्व काही एका सुंदर कथेद्वारे मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ही कथा खूप सुंदर आहे व या कथेतून आपल्याला खूप काही शिकण्यास देखील मिळणार आहे. मग वेळ न घालवता आजच्या या सुंदर कथेला सुरुवात करूया. एका गावी एक राजा राहत होता. हा राजा खूप धार्मिक होता, न्यायप्रदाता होता, सर्वांना व्यवस्थित चांगल्या प्रकारे न्याय देणारा होता. तसेच भगवंताचा एक चांगला भक्त देखील होता. आपल्या भगवंताची भक्ती तो खूप मनापासून करत होता. त्या राजाने आपल्या राज्यामध्ये एक मोठे देवस्थान बांधले व त्या देवस्थानाची काळजी व पूजाविधी करण्यासाठी एक ब्राह्मण पुजारी देखील तिथे नियुक्त केला गेला. तो पुजारी स्वभावाने खूप प्रेमळ व धार्मिक तत्वाचा होता. त्याने आपले काम नेहमी प्रामाणिकपणाने करण्याचा ठरविला व अगदी त्याचप्रमाणे तो मंदिरामध्ये काम करायचा. त्याने आपल्या राजासमोर कधीही कोणतीही मागणी केली नाही. फक्त निर्मळ मनाने तो आपले रोजचे दैनंदिन काम करत असे. ब्राह्मण पुजारीचा हा स्वभाव राजास खूप आवडत असे. तो नेहमी त्याच्यावर प्रसन्न राहत असे. त्या मंदिरामध्ये काम करत करत वीस वर्षे निघून गेली. राजाला एक मुलगा होता. तो आता मोठा होत होता. मोठा झाल्यावर राजाने ठरविले की आपल्या मुलाचे आता लग्न जुळवायला हवं. मग त्यासाठी राजाने आपल्या मुलासाठी एक सुंदर अशी राजकन्या निवडली व एका शुभ मुहूर्तावर दोघांचे विवाह जुळवून दिले. लग्नाच्या रात्री राणीला झोप येत नव्हती. त्यामुळे ती उठून इकडे तिकडे फिरत होती. फिरत असताना तिची नजर भिंतीवर अडकवलेल्या तलवारीकडे गेली. ती तलवार हिरे रत्न जडित होती. राणीने ती तलवार हळूच तेथून काढून घेतली. हातामध्ये घेतल्यावर त्या तलवारीला विजेसारखी चमक आली. ते पाहताच राणी घाबरली आणि आपल्या हातातून तलवार सोडून दिली. तलवार सोडताच ती तलवार राजाच्या मानेवर जाऊन पडली. तलवारीला धार एकदम विजेसारखी असल्यामुळे राजाचे मान आणि शरीर दोन्ही वेगवेगळे झाले. राजांचा मृत्यू झाला. हे पाहून ती खूप घाबरली आणि रडायला लागली. आपल्या पतीच्या मरणाने ती खूप दुःखी होऊन रडू लागली आणि मनात घाबरूही लागली की माझ्या सांगण्यावर कोणाचा विश्वास देखील बसणार नाही.
असे म्हणत पूर्ण रात्र गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी रडण्याचा आवाज ऐकून घरातील सर्वजण एकत्र जमा झाले. राणी जोरजोरात रडत होती की माझ्या नवऱ्याला कोणीतरी मारून गेले आहे. तोपर्यंत राजा देखील तिथे येतो आणि घडलेली घटना पाहून राजा म्हणतो, कोणी मारले आहे माझ्या मुलाला? राणी रडत म्हणते, मला नाही माहीत, पण हो मी त्याला मंदिराकडे जाताना पाहिले आहे. हे ऐकल्यावर राजा ताबडतोब आपल्या सैनिकांना घेऊन मंदिराच्या दिशेने जातो. मंदिरामध्ये ब्राह्मण पूजा करीत असतो. ब्राह्मणाला सर्व शिपाई राजासमोर घेऊन येतात. ब्राह्मणाचे लाख समजावण्याने देखील राजा मानत नाही. ब्राह्मण सांगत असतो, हे राजे, मी राजकुमारास नाही मारले. पण राजा त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. तो म्हणतो, तूच मारलं आहेस माझ्या मुलाला. तुला मी मरणाची शिक्षा तर नाही देऊ शकत, पण तू ज्या हाताने माझ्या मुलास मारले आहे ते हात मी आता तुझ्या शरीरापासून वेगळे करणार आहे. राजा आपल्या शिपायांना आदेश देऊन त्या ब्राह्मणाचा हात तोडण्यास सांगतात. बिचारा ब्राह्मणाचे हात तोडले जाते. तो खूप दुःखी होतो आणि रडायला लागतो. मी काहीच न केल्यामुळे एवढी मोठी मला शिक्षा का? असे म्हणून तो ब्राह्मण राजाचे राज्यदरबार व ते मंदिर सोडून तिथून निघून जातो. तो आता विचार करत असतो की मी न केलेल्या चुकीची एवढी मोठी मला शिक्षा का मिळाली असेल, हे मला एका कोणत्या तरी ज्योतिषाला विचारलेच पाहिजे. त्यामुळे तो ज्योतिषीच्या शोधात काशीला निघून जातो. तिथे त्याला एक फार विद्वान असे ज्योतिषी देखील भेटतात. मग त्यांची भेट घेण्यासाठी तो त्यांच्या घरी जातो. घरी आल्यावर घरी कोणीच नसते. थोड्या वेळाने आवाज दिल्यावर त्या ज्योतिषाची पत्नी बाहेर येते. आपल्या घरी आलेल्या अतिथींचे सन्मान करण्याऐवजी ती त्या ब्राह्मणास नको नको ते शब्द बोलते, त्यांचा अपमान देखील करते. ज्यावेळेस ज्योतिष घरात येतो त्यावेळी देखील ती त्याच्या पतीचा देखील तिरस्कार करत असते. यावर ज्योतिष काहीच बोलत नाही. तो गपचूप आतमध्ये जातो आणि आपल्या आसनावर जाऊन बसतो आणि ब्राह्मणास आत बोलावितो आणि त्या ब्राह्मणास म्हणतो, कसे काय येणे झाले तुमचे इकडे, कसे आहात तुम्ही? मग त्यावर तो ब्राह्मण म्हणतो, आलो आहे तर माझ्या कामासाठी, पण तुमचे हाल कसे आहे? तुमची पत्नी तुमचा एवढा तिरस्कार का करते? यावर ब्राह्मण बोलतो, ही माझी पत्नी नसून हे माझे कर्म आहे. या जगामध्ये आपण कुणाला पण पाहतो, आपली आई, आपले वडील, आपला मुलगा, आपले शिष्य, हे सर्व आपलेच कर्म आहे. आपण केलेले कोणतेही काम, ते शुभ असो वा अशुभ असो, त्याचे भोग आपणालाच भोगावे लागतात.
यामुळे मी माझे कर्म अगदी आनंदाने भोगत आहे. मग यावर ब्राह्मण बोलतो, तुम्ही असे काय केले आहात? तुम्ही असे कोणते कर्म केला आहात? मग यावर ज्योतिषी म्हणतो की पूर्वजन्मी मी एक कावळा होतो आणि माझी पत्नी एक गाढव होती. तिच्या पाठीवर जखम झाली होती आणि मी रोज तिच्या पाठीवर ती जखम आणखीन मोठी करायचो, जेणेकरून मला काहीतरी खाण्यासाठी मिळावं यासाठी मी करत होतो. पण मी असे करत असताना तिला खूप त्रास होत होता. ती वेदनाने असहाय्य होत होती. एके दिवस असंच मी जखम टोकरत असताना तिच्या हाडांमध्ये माझी चोच अडकली आणि ती चोच काही केल्या निघेना. तिला खूप त्रास होत होता. ती नदीकाठी गेली आणि तिला असे वाटले की पाण्यामध्ये गेल्यावर याची चोच निघेल असे म्हणून ती पाण्यामध्ये गेली. पण पाण्याचा प्रवाह खूप मोठा होता आणि आम्ही दोघेही वाहत मृत्युमुखी झालो. आणि आता ह्या जन्मामध्ये ती माझी पत्नी झाली आहे आणि तिची ती वेदना आता ती मला शिव्याद्वारे माझा तिरस्कार करून माझी परतफेड होत आहे. तिच्या जखमेवर माझी चोच मी काही मुद्दामून करत नव्हतो, पण तिचा असा समज आहे. काही दिवस ती मला शिव्या देऊन माझा तिरस्कार करून असेच करणार आणि मी माझे पूर्वकर्म समजून हे मी आनंदाने भोगत आहे. आणि मी ह्याच कारणाने शांत आहे की कधी एकदा तो दिवस येईल आणि तिच्या स्वभावामध्ये बदल होईल. आता तुम्ही सांगा, तुम्ही कशासाठी इथे आला आहात? यावर ब्राह्मणाने आपल्यासोबत घडलेली सर्व हकीकत त्या ज्योतिषास सांगितली. त्या धर्महीन राजाने माझे विनाकारण हात तोडले आहे, मी काहीही चूक केली नसताना. यावर माझी काय चूक आहे असे म्हटल्यावर तो ज्योतिषी म्हणतो, यामध्ये राजाची काही चूक नाही. राजाने तुझे हात नाही तोडले, तुझ्या कर्मानेच तुझे हात तोडले आहे. पूर्वजन्मी तुम्ही एक साधू होता आणि जंगलामध्ये तपश्चर्या करीत होता. जंगलामध्ये एका गायीला मारण्यासाठी एक शिकारी आला होता. गाय आपला जीव वाचवण्यासाठी तुमच्या समोरून जंगलामध्ये पळून गेली आणि तो शिकारी तुमच्याजवळ आल्यावर जेव्हा त्याने विचारले की तुम्ही एका गायीला बघितला आहात का, मग तुम्ही याच हाताने त्या शिकाऱ्याला गायी गेलेली दिशा दाखवली आणि तो शिकारी त्या दिशेने जाऊन त्या गायीला मारतो. थोड्याच वेळात एक भला मोठा वाघ येऊन तो त्या शिकाऱ्यास आणि त्या गायीस देखील खाऊन टाकतो. आता ह्या जन्मी ती गाय म्हणजे राजकुमारी झाली आहे आणि तो कसाई म्हणजे राजकुमार झाला आहे. पूर्वजन्मी केलेल्या कर्मानुसार ते दोघे ह्या जन्मात एका रात्रीसाठीच एकत्र आले होते.
आणि त्या कसाईने म्हणजेच त्या शिकाऱ्याने त्या गायीला खुरप्याने मारले होते, म्हणून राजकुमारीच्या हातामध्ये तलवार आली आणि ती तलवार राजकुमारीच्या म्हणजेच त्या शिकाऱ्याच्या मानेवर पडली आणि राजकुमाराचा मृत्यू झाला. आणि तू त्या दिशेस हात केला होतास म्हणून तुझ्या कर्मानेच तुझा हात तोडला आहे. त्यामुळे आपल्या वाटेला आलेल्या कर्माचे भोग तू आनंदाने व्यतीत कर. यामध्ये कोणाचाच दोष नसून तो स्वतः तुझ्या कर्माचा म्हणजेच तुझाच दोष आहे. तर भक्त हो, आपण जर का या कर्माच्या सिद्धांताला समजून आणि मानून जीवन जगलो तर कर्मरूपी भोग हे खूप अवघड असे अजिबातच नाही, हे या कथेचा आशय आहे. मग आजची ही कथा तुम्हाला खूप आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करून हा व्हिडिओ इथेच थांबविते. पुन्हा भेटूयात एका नवीन कथेमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.